मागच्या वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे तसेच मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी लावून धरल्याने मराठा आणि ओबीसी समाज आमने सामने आले आहेत तसेच अनेक गावांमध्ये जाती जातींमध्ये तणावाचं वातावरण आहे त्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेऊन राज्यातील बिघडलेल्या परिस्थितीवर मार्ग काढण्याची विनंती केली होती छगन भुजबळ यांनी घेतलेली भेट आणि आरक्षणाबाबतची राज्य सरकारची भूमिका या विषयांवर आता शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे महाराष्ट्राला शांततेची गरज आहे यात शंका नाही मात्र आरक्षणाच्या प्रश्नाबाबत सरकारची भूमिका सामंजस्याची दिसली नाही असं विधान शरद पवार यांनी केलंय हल्ली दोन तीन भाषण त्यांची फार छान झाली लागा आणि <laughs> とりあえず、もしもね、手下にして、ウィし、自転に作業をかかってほしいんだよ。けどね、私の上、ね、手には両手足がつんだ、ね、ら、あっさり来てくれ、ね。途中できてくれ。あいつ、手だけ、私を見せたて、あんたの場所のさ、そのターボを食べた,たものに、うどんですきかぎ त्याला माझ्या दुखतनं उठवलं उलजवन साहेब आले म्हणजे कधी आले त्याला एक तास म्हणजे एक तास हो म्हणजे जायचंच नाही म्हणजे ते काय म्हणजे ते आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजेत तरच महाराष्ट्राचं हित आहे महाराष्ट्राचं हिता जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही याच्यात येण्याची आवश्यकता त्याची भूमिका अशी होती की त्या एका नेते त्यांनी गेलो नाही मी किंवा आणखी आमचे सहकारी गेलो नाही आणि त्याची कारणं दोन ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली आमच्या वाचन कसं आलं की मुख्यमंत्र्यांनी त्यांचे सहकारी ウィーンズリーグレッドジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジャーナリンジ दयांजे पाटील आणि मुख्यमंत्री यांचा एक संयुक्त कार्यक्रम मी फायदा तुम्ही कदाचित छापलेला होता त्यामुळे माहीतच याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता तो आम्हाला माहीत नसता दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडणारे एका देशांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं त्यांचं उपोषण सोडायला राज्य सरकारची तासपास वंशी ही त्या ठिकाणी गेली होती त्यांच्या त्यांचं काय बोलणं जायला माहिती नाही तुम्ही छापलं नाही आणि त्यामुळे त्यांच्यातला सुसंवाद आम्हाला माहीत होत आमचं त्याच्यातल्या नीतीने न जाण्याचं कारण एकच होतं की यातल्या दोघांशी सत्ताधारी पक्षाचे लोक बोलतात एक दारंजी पाटलांशी बोलतात एक ओबीसीवाल्यांच्याशी बोलतात आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही उंची उंची विधानं करतात पण त्यांचा प्रत्येकाचे डायलॉग काय झाला प्रस्ताव काय होता हे ना पब्लिकला माहिती ना आम्हाला माहिती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जोपर्यंत काही कमिशमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तू येत नाही आणि दुसऱ्या बाजूने पोलीस जे काही कमिशन केलेले आहेत त्याचे फॅक्शन तिथं अफेर येत नाही तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात आली नाही ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो त्यांनी त्यास लोकांच्या तुम्ही तुमचं मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं आम्हाला ते काही योग्य असत नाही आणि दुसरी गोष्ट असे की ग्रह काय आहे त्यांचा विरोधकांनी त्यांचं मत द्यावं हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा सुसंवाद त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो फैल्यांदा सांगावा त्याचा आम्ही निर्णय घेऊ भूमिका सम्झी शांती न सही आज़वी वुज़वल ती गुट समीती की हल सोना मार्ज त गे वाद महाराष्ट्र मज़े वठ थी असां स्प्ट सॼे हीअ लोकानी जे वतव्य कले

या सगळ्या गोष्टींच्यामध्ये जे कोणी होते चर्चेला म्हणजे सरकारच्या वतीनं त्याच्यात मुख्यमंत्री होते मुलुवर होते देवेंद्र फडणवीस होते अजित पवार होते आणि आणखीन काही लोक होते आता या सगळ्या लोकांनी ती बैठक घेतली त्यातनं काय निर्णय घेते हे आम्हाला कोणाला माहिती नव्हते आणि आम्हा लोकांना बाजूला ठेवून हे सगळे निर्णय じゅん。あさシャンチャーさん発送でしたね。さっき、シャンチャーさんはそうでしたね。あしたはまで、シャン、ウズワニを笑っている。ウズワニを笑てっている。あしたは、シャンチャーさんは、ウズワニを笑っている。 कोणत्या गोष्टीची तुम्ही पूर्तता केली किंवा करणार आहात हे त्यांना आणि बाकी त्यांना सांगावं आणि ओबीसीला त्यांच्या हिताची जखमी करण्याच्या दृष्टीने जी काळजी घेणं आवश्यक आहे त्याही संबंधीची जी काही तुम्ही कमी पण केलीची व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्याफ सादर करा जरूर याच्यातून काही चांगलं निघत असेल तर त्याला तुमच्या चोरीचे धोरणं दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी विसरून तुला जायला हरकत नाही आज शांततेची गरज आहे याच्यामध्ये माझ्या मनात शरकार नाही